नमस्कार, your recipe book आज आपण केक बनवतोय. डिसेंबर महिना सुरू आहे, क्रिसमस आलेला आहे आणि हे क्रिसमस जरी ख्रिश्चन समाजाचा सण असला तरी सुद्धा खूप जण हा सण सेलिब्रेट करतात. भले त्याचे विधी केले जात नसले तरी केक बनवून सेलिब्रेशन नक्कीच होतं. आज आपण असाच क्रिसमस स्पेशल केक बनवतोय. खरं तर क्रिसमस म्हटलं की प्लम केक आवर्जून केला जातो, पण हल्ली मुलांना ना चॉकलेट खूप आवडतं, त्यामुळे आज आपण इथे केक बनवतोय तो सुद्धा चॉकलेटचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा केक तुम्ही बिनधास्तपणे मुलांना खायला घालू शकता, कारण इथं आपण मैदा नाही गव्हाचं पीठ वापरतोय. वेळ न घालवता पटकन सुरुवात करूया. आता केक करायचं म्हटलं की सर्वात आधी दोन स्टेप खूप महत्त्वाचे आहेत, ज्या आधी आपल्याला करून घ्यायचे आहेत. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला कढई गॅसवरती प्रीहीट करण्यासाठी ठेवायची. जर तुम्ही ओव्हनमध्ये करणार असाल तर ओव्हन आपल्याला प्रीहीट करून घ्यायचं आहे. तर आता इथं कढईमध्ये मी काय केलंय, एक स्टँड ठेवलेला आहे, यावरती झाकण ठेवूया. इथं मी काचेचं झाकण ठेवलंय, म्हणजे एक केक कसा बेक होतोय ते आपल्याला लक्षात येतं आणि सारखं सारखं उघडणं होत नाही. जर नसेल तर साधी प्लेट झाकली तरी चालेल, पण वर प्लेट जी झाकतोय ती कढईला व्यवस्थित बसणारी असावी. ठीक आहे. आता गॅस कमी ठेवूयात आणि कमी गॅसवरती 5 मिनिटांसाठी ही कढई आपल्याला प्रीहीट करून घ्यायची आहे. सोबतच आपल्याला केक टीन तयार करून घ्यायचा आहे. तर इथं मी केकचा टीन वापरतेय. तुमच्याकडे केकचा टीन नसेल तर कुकरमध्ये आपण जो भात लावण्यासाठी डबा वापरतो तो वापरला तरी चालेल. बटर पेपरला तेल वगैरे काही लावलेलं नाही, लावलं तरी चालेल. आता बटर पेपर नसेल तर काय करायचं, या केकच्या टीनला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. आपण गव्हाचं पीठ वापरतोय तर थोडंसं गव्हाचं पीठ याच्यावरती भुरभुरा, एक्स्ट्राचं पीठ सगळं काढून टाका आणि मग टीन वापरला तरी चालेल. आणि इथं जो मी टीन घेतलेला आहे तो 7 इंच डायमीटरचा आहे. आता तयार करून घेतलेला टीन थोडा वेळ बाजूला ठेवूयात आणि केकसाठी लागणारा बॅटर तयार करून घेऊ. त्यासाठी एक मिक्सिंग बाउल घेतलाय. आता यामध्ये आपल्याला घ्यायचे तेल. इथे मी 1/4 कप तेल घेतले. तेलाऐवजी तुम्ही 1/4 कप मेल्ट केलेलं बटर वापरलं तरी चालेल. आता हे तेल या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊ. तेल तुम्ही कोणतंही वापरू शकता, तुमच्या रोजच्या जेवणासाठी जे वापरता ते. फक्त वासाचं तेल वापरू नका, नाहीतर केकला सुद्धा तो स्मेल येऊ शकतो. आता यामध्ये घालूयात अर्धा कप पिठी साखर. पिठी साखर घेताना मी खूप दाबून भरलेली नाहीये, हलक्या हाताने भरून घेतलेली आहे. आता याच अर्धा कपाने आपल्याला दही मोजून घ्यायचं. दही घेताना थोडंसं फेटून घ्यायचं. दही घेत असताना खूप आंबट घेऊ नका, ताजं फ्रेश वापरा. हे दही सुद्धा यामध्ये घालून घेऊ. 1/4 टीस्पून चॉकलेट इसेन्स इथं वापरले. चॉकलेट इसेन्स नसेल तर साधं व्हॅनिला इसेन्स वापरलं तरी चालेल किंवा नाही वापरलं तरी चालेल. आता हे सर्व साहित्य चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
पिठी साखर घातली आहे त्यामुळे पटकन विरघळते, फार वेळ लागत नाही. एखादा मिनिट किंवा 1-2 मिनिटं याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. दही मात्र चांगलं फेटलेलं वापरा, त्याच्यामध्ये जास्त गुठळ्या नसाव्यात. आता याला चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर यावरती एक चाळण ठेवायचे आणि यामध्ये आपल्याला कोरडे साहित्य घालायचे. आता यामध्ये घालूयात 1 कप गव्हाचं पीठ. आपण जे चपातीसाठी पीठ वापरतो तेच हे गव्हाचं पीठ आहे. पीठ कपमध्ये भरत असताना खूप हलक्या हाताने नाही भरायचं, हलकंसं दाबून भरून घ्यायचंय. आता हे यामध्ये घालू. यानंतर घालूयात कोको पावडर. या टेबलस्पूनने म्हणजे 2 टेबलस्पून इथे मी कोको पावडर मोजून घेतलेली आहे, ती यामध्ये घालू. 2 टेबलस्पून मिल्क पावडर, सोबतच घालायचं आहे 1 टीस्पून बेकिंग पावडर.
आता बेकिंग पावडर मोजत असताना स्पूनवरती असं बोट फिरवायचं आणि अगदी सपाट असं 1 चमचा बेकिंग पावडर आपल्याला घ्यायची.
पाव टीस्पून खाण्याचा सोडा. सोडा मोजत असताना सुद्धा अगदी सपाट असा भरून घ्यायचा आहे. सर्व साहित्य आपण चाळून घेऊ. आता हे सर्व साहित्य एकजीव असं मिसळून घेऊ. पहिल्यांदा दह्यामध्येच याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालूयात अर्धा कप दूध. इथं मी दूध घेताना एकदा तापून पूर्णपणे गार करून घेतलेलं आहे. आपल्याला आणखीन थोडंसं दूध लागेल, पण सुरुवातीला आपण अर्धा कप दूध घालूया. आणि याचं छान असं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. बॅटर एकसारखं छान आपल्याला फेटून घ्यायचं आहे. हे पीठ मी चांगलं एकजीव मिसळून घेतले. हे खूप घट्टसर आहे, यासाठी आपल्याला यामध्ये पुन्हा 2 टेबलस्पून दूध घालायचं आहे. आणि याला चांगलं पुन्हा मिक्स करून घेऊ. पुन्हा एकजीव छान मिसळून घेतल्यानंतर हे पहा, केकचं बॅटर या पद्धतीनं अशी कन्सिस्टन्सी हवी आपल्याला. आता हे बॅटर आपलं तयार झाले. बॅटर आपलं तयार करून झालेलं आहे. कढई सुद्धा चांगली प्रीहीट झालेली आहे. तयार करून घेतलेलं जे बॅटर आहे ते आपण टीनमध्ये घालून घेऊ. बॅटर केकच्या टीनमध्ये घातल्यानंतर याला एक दोनदा टॅप करायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये जर काही हवा राहिली असेल ना तर ती सगळी हवा निघून जाते. आता हा केकचा टीन, कढईचं झाकण काढूयात आणि यामध्ये हा टीन ठेवायचा आहे आपल्याला. वर झाकण ठेवूयात पुन्हा.
आता गॅस कमी ठेवूयात आणि कमी गॅसवरती हा केक आपल्याला चांगला बेक करून घ्यायचा आहे. केक बेक करण्यासाठी किंवा हा चांगला शिजण्यासाठी जवळपास 40 मिनिटं लागतात. 40 मिनिटं केक बेक करत असताना याच्यावरचं झाकण शक्यतो काढू नका, कारण जर तुम्ही यावरचं झाकण काढलं तर तयार होऊन झालेली उष्णता निघून जाते आणि केक पचल्यासारखा होतो, अजिबात त्याला जाळी सुटत नाही किंवा स्पॉन्जी असं केक तयार होत नाही. त्यामुळे जवळपास 40 मिनिटं हा केक आपल्याला बेक करून घ्यायचा आहे. 40 मिनिटांनंतर प्लेट काढून बघायची किंवा हे झाकण काढून बघायचं, टूथपिकने किंवा सुरीने केकमध्ये चेक करायचा. जर कच्चा आहे असं वाटलं तरच पुन्हा प्लेट झाकून आणखीन एक 5 मिनिटं याला शिजवून घ्या. तर आता गॅस कमी ठेवून केक चांगला बेक करून घेऊ. 40 मिनिटं झालेली आहेत. कढईवरची प्लेट काढून आपला केक चेक करूयात. प्लेट काढल्यानंतर केक चेक करायचा. इथे मी टूथपिक घेतले, टूथपिक असे मध्ये घालून बघायची, क्लीन येते का. क्लीन येत असेल तर केक आपला व्यवस्थित शिजलेला आहे. एक दोनदा कडेला चेक केलं तरी चालेल. हे बघ, केक आपला बेक झालाय, याला कढईतून काढून घेऊ. तयार करून घेतलेला केक आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचा आहे आणि मगच त्याचे कटिंग करून बाकीची प्रोसेस करायची. ते केक एक 15 ते 20 मिनिटं गार करून घेऊ. हवं तर फॅन लावून गार करून घेतला तरी चालेल. केक आपला गार झालेला आहे. आपण त्याचं आयसिंग करायला घेणार आहोत. तर त्यासाठी सर्वात आधी आपल्याला डार्क चॉकलेट कट करून घ्यायचं आहे. चॉकलेट या कपने आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर आपल्याला अर्धा कप डार्क चॉकलेट लागेल. केकचे आपल्याला स्लाइस कट करून घ्यायचे आहेत, पण त्याआधी केक डेकोरेशनसाठी लागणारी बाकीची तयारी करून घेऊ. तर सर्वात आधी आपल्याला गनाश तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथं मी अर्धा कप डार्क चॉकलेट कट करून घेतलेला आहे. ते एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊ. यासोबत यामध्ये घालायचे पाव कप फ्रेश क्रीम. आता याला मिक्स करून घेऊ. आणि आता हे चॉकलेट आणि फ्रेश क्रीम आपल्याला मायक्रोवेव्हमध्ये 1 मिनिटासाठी गरम करून घ्यायचं आहे. आता मायक्रोवेव्ह नसेल तर काय करायचं, जो आपण बाउल घेतलाय त्याच्यापेक्षा थोडंसं मोठं आणखीन एक भांडं घ्यायचं. त्या भांड्यामध्ये पाणी घालायचंय साधारण 1 ग्लास आणि गॅसवरती ते गरम करून घ्यायचं. त्यावर हा बाउल ठेवायचा आणि एक 2-3 मिनिटांसाठी याला हलकीशी उष्णता मिळेल इतपत गरम करून घ्यायचंय. हे चॉकलेट पटकन मेल्ट होईल. चॉकलेट इथे मी मेल्ट करून घेतलेलं आहे. तर हे बघा, या पद्धतीने असं याला मेल्ट करून घेतलेलं आहे. गनाश आपला तयार झालेला आहे. याला सुद्धा थोडा वेळ बाजूला ठेवूयात. आणि आता केकसाठी आपल्याला आयसिंग करायचं आहे. तर त्यासाठी पहिल्यांदा क्रीम फेटून घेऊ. तर इथं 1 कप व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे, त्याला एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊ. आता ही क्रीम आपल्याला व्हिप करून घ्यायची आहे किंवा चांगली फेटून घ्यायची आहे. तर याला आपण चांगलं फेटून घेऊ.
तर हे पहा, क्रीम मी इथं फेटून घेतलेली आहे. असं त्याला टोक उभं राहते, अगदीच ताट टोक उभं राहूपर्यंत सुद्धा फेटू नका, कारण यामध्ये आपण कोको पावडर आणि गनाश घालणार आहे, तर त्यामुळे ते अजून घट्ट होऊन येईल. हलकंसं असं टोक उभं राहायला सुरुवात झाली की आपली क्रीम तयार झाली आहे. आता यामध्ये घालायचे आहे 2 टेबलस्पून कोको पावडर. गनाश आपण तयार करून ठेवलेलं आहे त्यातलं सुद्धा 1 टीस्पून, 1 चमचा आपल्याला गनाश यामध्ये 2 चमचे जाऊ. आणि आता याला एक जीव असं छान मिसळून घ्यायचं आहे. केक आपला पूर्णपणे गार झाला आहे, हे पहा. आता याला डिमोल्ड करून घेऊ. सुरुवातीला पहिल्यांदा आपल्याला कडा याच्या वेगळ्या करून घ्यायच्या आहेत.
केक इथं मी टीनमधून काढून घेतलेला आहे. याच्यावरचा बटर पेपर सुद्धा काढून घेऊ. केक तुम्ही बघू शकता अगदी एकसारख्या रंगावरती परफेक्ट असा बेक झालेला आहे. केक बेक करत असताना अजिबात त्याला कुठेच तडे गेलेले नाहीत आणि तितकाच स्पॉन्जी असा हा आपला चॉकलेट केक तयार झाला.
आता या केकचे आपल्याला 3 लेयर्स कट करून घ्यायचे आहेत. तर सुरीने अशा पहिल्यांदा खाचा करून घ्यायच्या. आता आपल्याला एक दोरा घ्यायचा आहे. तुम्हाला दिसण्यासाठी इथं वेगळा दोरा घेतलाय मी, तुम्ही पांढरा घेतला तरी चालेल.
आता हा दोरा आपण ज्या खाचा करून घेतलेल्या आहेत केकच्या कडेने त्यामध्ये घालायचा आहे. संपूर्ण खाचेमध्ये दोरा घालून घेतल्यानंतर एका बाजूला करायचे दोरे. आता दोऱ्याचे दोन्ही टोकं एका हातामध्ये धरायचे आणि हलक्या हाताने ओढून आपल्याला हे बाहेर काढायचे. हवं तर दोऱ्याचे दोन्ही टोकं अशा पद्धतीने पीळ देऊन एकत्र धरले तरी चालतील. केकच्या वर हात ठेवायचा आहे आणि हलक्या हाताने ओढून दोरा आपल्याला बाहेर काढायचा.
ते बघा, अगदी व्यवस्थित आपला हा कट झालेला आहे. ही लेयर्स एका ताटामध्ये काढून ठेवू.
अगदी त्याच पद्धतीने खाचेमध्ये दोरा घालून पुन्हा याची लेअर कट करून घ्यायची. आता जर तुमच्याकडे दात असणारी मोठी सुरी असेल तर त्या सुरीने तुम्ही हे लेयर्स कट करून घेतले तरी चालतील. खूप जणांच्याकडे सुरी नसते, त्यामुळे इथे मी दोऱ्याने कसे कटिंग करायचे ते दाखवलेले आहे. इथं आपण 3 लेअर कट करून घेतले. तुम्हाला हवं तर तुम्ही 4 लेअर कट करून घेतल्या तरी चालतील.
आयसिंगसाठी क्रीम आपली फेटून तयार आहे, गनाश तयार आहे. आता आपल्याला साखरेचं पाणी तयार करायचं आहे.
4 चमचे पिठी साखर मी एका मिक्सिंग बाउलमध्ये घेतली आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालूयात.
साधारण 4 चमचे पाणी यामध्ये घालून आपल्याला हे सगळं एकजीव असं मिसळून घ्यायचं आहे. पिठी साखर आहे त्यामुळे पटकन विरघळली जाते. साखरेचं पाणी आपलं तयार झालेलं आहे, याला सुद्धा बाजूला ठेवू आणि लगेचच केकसाठी आयसिंग करायला सुरुवात करूया. तर ताटावरती थोडंसं क्रीम लावून घ्यायचं आहे आणि यावरती आपली पहिली लेअर ठेवायची, म्हणजे मग आयसिंग करत असताना केक अजिबात हलत नाही. आता केकच्या पहिल्या लेअरवरती आपल्याला थोडंसं शुगर सिरप लावून घ्यायचं आहे. असं शुगर सिरप या स्लाइसवरती लावून घेतलं ना की केक खाताना अजिबात कोरडा होत नाही. आता यावरती व्हिपिंग क्रीम लावून घ्यायची, एकसारखी पसरून घ्यायची. खूप जाड थर सुद्धा द्यायचं नाही किंवा खूप पातळ सुद्धा थर द्यायचं नाही. क्रीम एकसारखी पसरून झाली की यावरती दुसरा लेअर ठेवू. यावरती आता पुन्हा साखरेचं पाणी लावून घेऊ आणि त्यावरती व्हिपिंग क्रीम घालायची. क्रीम एकसारखी पसरून घ्यायची. आता 2 लेअर ज्यावेळेला आपण एकावर एक ठेवतो त्यावेळेला त्याच्या कडेना थोडीशी जागा शिल्लक राहते, ती जागा सुद्धा आपल्याला क्रीमने चांगली व्यवस्थित अशी भरून घ्यायची. आता सगळ्यात शेवटी यावरती तिसरी लेअर ठेवायची. याला सुद्धा थोडंसं साखरेचं पाणी म्हणजे शुगर सिरप लावून घेऊ. यावरती आपली तयार व्हिपिंग क्रीम लावायची आणि एकसारखी पसरून घ्यायची. केकसाठी गरजेची आहे तेवढी क्रीम मी याला लावून घेतली. हलकंसं फिनिशिंग केलेलं आहे आणि इतकी क्रीम शिल्लक राहिली. उरलेली क्रीम जी आहे ती आपण नंतर वरून केकला डेकोरेशन करण्यासाठी वापरणार आहे. आता केकचं फिनिशिंग करून घेऊ. ह्या केकला आपण वरून नंतर गनाशचं कोटिंग करणार आहे, त्यामुळे अगदी करेक्ट फिनिशिंग झालंच पाहिजे तसं काही नाही, थोडंफार फिनिशिंग इकडे तिकडे झालं तरी चालेल. केकचं फिनिशिंग करून घेतल्यानंतर यावरती आपल्याला गनाशचं कोटिंग करायचं आहे. तर त्यासाठी जे चॉकलेट आपण मेल्ट करून ठेवलं होतं त्या तयार गनाशमधलं एक मोठा चमचा गनाश आपल्याला व्हिपिंग क्रीममध्ये घालायचं आहे आणि ते सगळं एकजीव मिसळून घ्यायचं आहे. उरलेलं गनाश थोडा वेळ बाजूला ठेवूया. वरून डेकोरेशनसाठी डार्क शेडमध्ये ही क्रीम आपली तयार झाली. आता उरलेल्या गणाशमध्ये आपल्याला 1 टेबलस्पून पाणी घालायचं आहे आणि हे तयार गणाश थोडंसं फ्लोईंग कन्सिस्टन्सीमध्ये करून घ्यायचं आहे. पाण्याऐवजी दूध वापरलं तरी चालतं, पण दुधामुळे याच्यामध्ये रंगात थोडासा फरक पडतो आणि केक लवकर खराब होण्याची शक्यता असते. पाणी घालून याला मी थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे. अशी या पद्धतीनं याची फ्लोईंग कन्सिस्टन्सी तयार झाली. आता हे तयार करून घेतलेलं गणाश आपल्याला केकवरती ओतायचं आहे आणि पूर्ण केक यामध्ये कव्हर करून घ्यायचा. तुम्ही संपूर्ण केक या गनाशमध्ये कोट करून घेऊ शकता, पण मी फक्त वरची लेअर याला कोट केलेली आहे आणि कडूनने हलक्याशा याच्या लेअर सोडलेल्या आहेत. तर हे पहा, परफेक्ट असा आपला केक तयार झाला. इथं मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, गनाश केकवरती ओतण्याआधी गनाश आपलं पूर्णपणे गार झालेला असावं. गरम गरम गनाश यावरती अजिबात ओतू नका, त्याचं कोटिंग व्यवस्थित बसणार नाही आणि केक लवकर खराब होतो. केकला गनाशचं कोटिंग मी तयार करून घेतलेलं आहे. केक दुसऱ्या बोर्डवरती ट्रान्सफर करून घेतला. आता याला कडेने पुन्हा थोडंसं डेकोरेशन करायचं आहे. त्यासाठी पायपिंग बॅगमध्ये इथे मी नोझल घालून घेतलेला आहे. यामध्ये शिल्लक राहिलेली संपूर्ण व्हिपिंग क्रीम घालायची आणि केकच्या कडेने याला छान अशी डिझाईन करून घेऊ. इथं मी अगदी साधी सोपी डिझाईन केलेली आहे. तुम्हाला हवं तसं तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला डिझाईन करून घेतलं तरी चालेल.
फायनली आपला 90% केक तयार झालेला आहे.
पुन्हा थोडंसं डेकोरेशन करणार आहे, पण त्याआधी जो गणाश आपण यावरती घातलाय तो चांगला सेट झाला पाहिजे, त्यामुळे याला फ्रीजमध्ये थोडा वेळ ठेवूयात. साधारण 1 तासभर याला फ्रीजमध्ये ठेवायचं.
1 तास केक फ्रीजमध्ये मी सेट करून घेतला. आता याला वरून डेकोरेशन करू. व्हाईट चॉकलेट इथे मी मेल्ट करून पायपिंग बॅगमध्ये भरले आणि त्याच्या लाईन्स करून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यावरती डेकोरेशन करून घेतलं तरी चालेल. वरून डेअरी मिल्क कॅडबरीचे छोटेसे क्यूब असतात ते ठेवलेले आहेत आणि फायनली आपला केक तयार झाला.
केक आपला तयार झालाय, काय सुरेख दिसतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मैदा वापरलेला नाही, गव्हाचं पीठ वापरले, त्यामुळे पौष्टिक सुद्धा आहे. आपला केक तयार झालाय, पटकन मी तुम्हाला कट करून दाखवते. तुम्ही मात्र जाण्याआधी अशा छान छान रेसिपीज जर तुम्हाला पाहिजे असेल तर your recipe बुकला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोवर धन्यवाद.